बाबो, माझी आंघोळ झाली की लगेच घरची म्हणली, भाऊ पहिलं प्यायचं पाणी घेऊन ये, आपलं प्यायचं पाणी संपलंय. मीन भाऊ निघालो होतो फिल्टरचं पाणी आणायला. मी तर गरम पाण्याने आंघोळ केलं, फिल्टर पाणी कसं काय संपलं? घरची म्हणली पिऊन पिऊन. फिल्टरच्या प्लॅन्टवर पोहोचल्यानंतर पहिली पांढरी बाटली भरून घेतली, म्हणजे कसं एक लिटर पाणी खाली वाया नको जायला. फिल्टरची बाटली भरून झाल्यानंतर मीन भाऊ निघालो होतो घरी. घरी आल्यानंतर चहा चपातीचा बुकना पाडायला चालू केले. सगळ्यांना वाटलं आता चहा चपाती सोडून दिली आणि खाली टोस्ट खायला लागला. रोज ऐंशी रुपयाचं खाणं म्हणल्यावर घरचे म्हणते, बाळा नाही खाल्लं तरी चालन, आम्ही खातो चहा चपाती. चहा चपाती खाऊन झाल्यानंतर मी निघालो होतो कामाला. मी निघालो होतो कामाला. जाता जाता पप्पाला सोडायचं होतं. घरापासून एक किलोमीटर अंतरावर कार्यालय आहे, तिथं पप्पांच्या पाहुण्यांचं लग्न होतं. पप्पांना कार्यालयात सोडल्यानंतर त्यांच्या पाहुण्यांची गाडी आली. पप्पांनी तिकडं कल्टी मारली आणि मी मी पण इकडं कामाला कल्टी मारली. बरं झालं पप्पांचं पाहुणं आलं होतं, नाहीतर एवढ्या आठ वाजता पूजा कोण कार्यालयात हजर नसते. पण हे पाहुणं लवकरच आलं होतं, नशीब, नाहीतर पप्पाला थांबायला लागलं असतं. मामाच्या बंगल्याची चावी असल्यामुळं मला काय टेन्शन नाही. कवा पण या दार उघडा आपलं ठेवून जावा डबा. मामाचा डबा ठेवला इथं.
मामाची माई ना येताना रस्त्यात गाठ पडली होती. मामा म्हणले, आज लय लवकर आला तू. मामाला म्हणलं आलो असंच. मामा म्हणले, आता मी चाललोय बाहेर, डबा ठेवू घरी. म्हणलं तुम्ही येस तर मी इथंच आहे, आजच्याला काही कामाला जाणारच नाही. पप्पा मामा म्हणले, तू इकडं आला ना अजिबात कामाला जातच नाही, डबाच नको आणत जाऊ. अहो तसं काय नाही म्हणलं, मूडच नाही माझा कामाला जायचा.
एक वाजले तरी मामा यायचा काय पत्त्या नाही. माझ्या डोक्यात टूप पेटली की आता आणलेला डबा डिशमध्ये काढून ठेवा आणि आपल्या घरी कल्टी मारावा. मी इकडं डबा खोलायला घेतला. डबा म्हणला, तुमची आईने कवा सकाळी डबा भरलाय आणि माझा इकडे डब्यात जीव गुदमरलाय आणि माझा जीव गेला का नाही तुमचा मामा राहीन उपाशी. मी इकडं मामाने आणलेल्या डब्यातच मामाचं कालवण ओतलं, म्हणजे कसं मामाला लक्षात येईन ह्याच्यात ठेवले. चपातीन भाकरी डिशमध्ये काढून घेतल्या आणि मला अचानक उचक्या चालू झाल्या. काही लोक म्हणतात अन्ननलिकेत घास गेला तर उचक्या लागतात, पण मी जेवलोच नाही तर उचक्या लागायचा प्रश्नच नाही. एखाद्या माणसाने आठवण काढली का नाही तेव्हाच आपल्याला उचक्या लागतात. ही गोष्ट माझ्याबरोबर आजच्याला खरं घडली. बाहेर येऊन बघितलं तर मामाची गाडी आली होती. तुम्ही विज्ञानावर विश्वास ठेवता आणि पूर्वीची लोक लागणाऱ्या उचकीवर विश्वास ठेवायची. त्यांना वाटायचं आपल्याला कोणतरी आठवण काढतंय ना, आपल्याला कोणतरी भेटा येईन. मामाचा डबा काढलेला किचनवरती झाकून ठेवला. त्याच्यानंतर मी जेवायला बसलो होतो. जेवायला केलं होतं हुलग्याचं कालवण आणि चपाती. मग मी इथं हुलग्यान चपातीचा बुकना पाडायला चालू केलं होतं. मामाला म्हणलं तुम्ही जेवाय बसा. मामा म्हणला माझा मित्र येणार आहे, मग मी जेवाय बसतो. जेवण झाल्यानंतर मामाच्या बेसिंगला डबा धुतला, नाहीतर हे डबा घरी नेला असता का नाही आई म्हणली असती, आणला का माझ्या मड्यावरती डबा धुईला, आ तिथं काही रोग आला होता बाई तुला धुईला. इकडं मामाच्या आणि मामाच्या मित्राचं जेवण चाललं होतं. मामाचा मित्र हडपसरमधून शेती करायला येतो आणि मामा पण आमचा शनिवार रविवार वावरात लक्ष द्यायला येतो. बराच दिवस झालं होतं गाडीला धुतली नव्हती. जसं पावसाळा झालाय तसं आहे ना गाडीला धुतलीच नाही, कारण का गटरातून गाडी गेली का ना गाडीचा आकार हाय असा होतोय.
माती तापली ना, मातीचा तर असला बेकार वास येतो ना, एक नंबर. तापलेल्या मातीचा एक नंबर वास येतोय. हा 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 आज वाटते मातीच खावा का, एक नंबर वास येतोय. वाजले आता मी पण कल्टी मारतो. मामाला आवाज दिलता, आता जातो. मामा म्हणले पाच मिनटं थांब, आलो. मामा पाच मिनिटं थांब म्हणला. पाच मिनिटं थांबून मामा घरी आल्यानंतर काय दिलं माहिती का? पाचशे रुपये दिले पेट्रोलला. म्हणलं राहू दे, तुला पेट्रोलला लागते, इकडं तिकडं जायला लागतं. मला काय माहिती पाचशे रुपये देणार. मी लगेच कल्टी मारली असते. मी नाही पैसे पैसे घेत, डायरेक्ट कल्टी मारतो मी. नाही गेली.
जाऊन आले.
ए, हळद बिळद लग्नाला हळद बिळद केली.
म्हणलं दळण कारण काय तिथं तरी मग.
मला सोन्याचा फोन आलता आईला. आई म्हणजे बाजारला जायचंय.
जायचं का?
अगं बुधवारी जाऊ की, बुधवार आहे की राहूला. आता लय वडवड होईन, यायचं कवा जायचं कवा. बुधवारच्या बाजारला जाऊ.
आईला मगाशी आईने वेगळी साडी घातली, आता वेगळी साडी घातली, कुठं जायचंय नक्की? मग मी पण इकडे चहा प्यायला चालू केलं परक्या मारत. कधी कधी वाटतं खारी टोस असलेलं बरं असतं. अशा वेळी कोरडा चहा पिण्यापेक्षा खारी टोस खाल्लेलं बरं असते. आईला कशी आई पण नटली होती, आता मी पण नटलोय. काय संध्याकाळचं पोरगी बघायला जायचंय काय? नाही नाही, पप्पा लग्नाला गेल्या त्याच लग्नाला जायचंय. आईने इकडे दाराला कुलप लावून घेतली. दिवसा चोळ्या होत्या तर रातच्या का नाही होणार. मी नाही निघालो होतो लग्नाला. आईला म्हणलं जेवण भारी काय, म्हणली एक नंबर. गाडीला रस्त्याच्या कडेला लावलं. गाडीला म्हणलं तुला कुणी लॉक तोडून घेऊन जाईन, पण जाऊ नको, मला धोका देऊ नको बाई, उद्या कामावर जायचं. मी नाही लग्नाच्या ठिकाणी पोचलो, कारण का ह्याच्यावरून डीजेचा आवाज चालू झाला ना. सकाळी लग्नात सोडलेल्या पाहुण्यांची गाठ पडली. पाहुण्यांना म्हणलं तुम्ही कोण हो? पाहुणं म्हणलं मी तेरा बापू. लग्नात आलेला प्रत्येक माणूस या ठिकाणी उपस्थिती दावतो, त्यामुळे मी पण इथं उपस्थिती दावाय आलतो. माझ्या ताटामध्ये सुका पाटीलचा भाऊ राकेश पाटील शाकाहारी असल्यामुळं व्हेज जेवण आलं होतं. माझ्या तोंडापुढं जेवढं बी आयटम होतं का नाही तेवढ्या सगळ्यांचा बुकना पाडायला चालू केलं. ताटावर जेवण असल्यामुळं ठेचा जरा उशिरा आला. जरी राकेश पाटलाला ठेचा आवडत असला का नाही, खायचं माझ्या म्हणण्यावर. पोटात पनीरची भाजी आणि ठेच्याची भांडणं लागली होती, त्याच्यामुळे पोट थंड होण्यासाठी एक रबडीची वाटी पेलो. त्याच्यानंतर बर्फी खाल्ली. मी काय खाल्लं नाही असं दावण्यासाठी मी बर्फी खाल्ली. आई म्हणली मैद्याची होती, म्हणलं कधी सांगायची. ताटात फक्त दोनच भाज्या शिल्लक राहिल्या होत्या, ठेचा आणि बारागावच्या भाज्या. ठेचा खाल्ला असता रात्री गुडगुड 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 झालं असतं. जेवण झाल्यानंतर मी नाही निघालो होतो लग्नाच्या ठिकाणी. आईला म्हणलं किती भारी वातावरण आहे. आईला म्हणलं राहायचं की इथं? आई म्हणलं इथं बिबट्या आहे. म्हणलं चल पटकन घरी. पप्पापाशी येऊन बसलो आणि पप्पा कुठल्या विचारत होतं काय माहिती. पप्पाला थोडं डाव वाचलं. म्हणलं ओळखलं का पाहुणं, मगाशी गाठ पडली होती आपली. भामण एकदम निवांत बसलो आता. म्हणला कधी एकदा लग्न लावतोय आणि माझ्या बायका पोरांची गाठ घेतोय.
मंगलाष्टिका आम्हीच म्हणल्या असत्या, पण काय आहे, तुमचा मान आहे ना, नाहीतर आम्ही कवाच लग्न लावून टाकलं. आता पहिल्या अक्षदा पुड्यांमध्ये द्यायचो, आता हे पिचुंड. म्हणलं ह्या पिचुंडात एक सोन्याचं नाणं दिलं असतं तरी चाललं असतं. त्याच्यानंतर हायवेमध्ये ड्रोन उडावलं, कोण चोऱ्या करायचं नाही ना आलं बाबा, आम्ही इथं जेवायला आलो होतो आणि लग्न लावून जाणार. मला वाटलं ड्रोन माझ्याकडे बघतोय, चष्म्यातून बघणारा व्यक्ती सगळीकडे बघत असतो, पण असं वाटतं आपल्याकडेच बघतोय. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. शेवटी नवरदेव आणि नवरीचं आगमन झालं. सातचं लग्न लागणार होतं, तिथं आठ वाजल्या. काय करणार, लग्न त्यांचं आहे, आपलं थोडं आहे. नवरदेव आणि नवरीच्या एंट्रीची व्हिडिओची क्लिप तर मीच बनवून टाकली. कॅमेरा चांगला असता तर मीच ऑर्डर घेऊन टाकली असती. त्याच्यानंतर बामणाने ना मंगलाष्टिका म्हणायला सुरुवात केली, कारण का त्याला मागाच्या धरून कवा लग्न लावतोय आणि कधी घरी जातोय असं झालं.
तदेव लग्नं सुधनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवं तदेव लक्ष्मीपते देवता.
लग्न लागल्यानंतर पप्पांच्या मामीपाशी आलो होतो, जाऊ का म्हणून. मामीला आमची पप्पांनी ओळख करून दिली. हे आमचा बारका कार्टून. मला इथं भांड्याची झाल दिसलीच नाही, फक्त स्कूटी दिसली होती दिदीला दिलेली. दिदीला स्वयंपाक करायला नको म्हणून डायरेक्ट स्कूटीला किक मारायची आणि पिझ्झा खायला जायचं. त्याच्यानंतर मम्मीला म्हणलं चला आता लग्न लागले कवर थांबते. मी आणि मम्मी निघालो होतो घरी. पप्पाला म्हणलं यायचंय का? पप्पा म्हणलं मी दिदीला वाट लावतो आणि तुला एक फोन केला की मला न्यायला ये. कार्यालय घरापासून एक किलोमीटर अंतरावर.
मी निघालोय आता पप्पाला. आता मी मम्मी ज्या लग्नाला गेलतो ना, ते आमच्या घरापासून एक किलोमीटर कार्यालय. मी निघालो आता पप्पाला आणायला. पप्पा मागून येणार होतं, कारण का पप्पांच्या मामांच्या घरातलं लग्न होतं, त्याच्यामुळे पप्पा मागं थांबलं होता. मी चाललोय आता पप्पाला आणाय. अंधार तर लय भयानक आहे, पण माझी फाटायला लागली बरं का. आता रिक्स घ्यायची, बाळूमामाचं नाव घ्यायचं, चांग भलं चल.
माझ्या जिंदगीत मी पहिल्यांदा बारा वाजता एवढ्या अंधारची गाडी चालवली. नाही पण म्हणू नव्हतं शकत, कारण का पप्पांच्या घरातलं लग्न होतं. कसं काही करून मला कार्यालयात जायचं होतं, कारण का इकडं तर बिबट्याची लय भ्याव आहे, पण बाळूमामाचं नाव घेऊन मी पुढं चाललो होतो. कार्यालयात पोचल्यानंतर तर इकडं दीदी रडत होती, कारण का आता दीदी चालली होती नवऱ्याच्या घरी. किती वाईट असतं का नाही, आपल्या आयुष्यभर बाप आपल्याला सांभाळतो आणि शेवटच्या क्षणी दुसऱ्याच्या घरी दान होतो. ही दीदी मला बघून असलं रडाव, मला बी वाईट वाटत होतं ना. आयुष्यभर बाप सांभाळतो आणि एका क्षणी मुलीला आपल्या दुसऱ्याच्या घरी दान करतो आणि आपण त्याच मुलीला नावं ठेवतो, शिव्या देतो, गाळी करतो. स्वतःचं घर सोडून दुसऱ्याच्या घरी जाणं सोपी गोष्ट नाही. दीदीला गाडीत बसून दिलं आणि मी पप्पा निघालो घरी. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.